नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालाय. भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा श्रावण महिना. या श्रावण महिन्यात भाविक अनेक प्रकारचे उपवास करतात. अनेक जण संपूर्ण श्रावण महिना देखील उपवास करतात. श्रावणाचं जसं धार्मिक महत्त्व आहे तसंच शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा श्रावणाचं महत्त्व सम समजून घेऊया. श्रावण महिन्यात नक्की काय करावं आणि काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. श्रावणात भगवान शंकराची पूजा केल्यानं आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि सुख समृद्धीची प्राप्ती होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. श्रावणात उपवास केल्याने भक्त आणि परमेश्वर यातलं अंतरही कमी होतं. एवढंच नाही तर शरीरशुद्धी मनशुद्धीसुद्धा होते. आठवड्यातून एक दिवस तरी कमीत कमी उपवास करावा असं आयुर्वेदसुद्धा सांगतं. सर्व दूषित पदार्थ त्यामुळे शरीरातून बाहेर पडतात. श्रावणातील व्रताचं धार्मिक महत्त्वसुद्धा आहे, पण वैज्ञानिक फायदेसुद्धा आहेत. श्रावण ऋतूतील बदलामुळे आपली पचनक्रिया मंदावते आणि उपवास केल्यामुळे पचनसंस्थेला थोडी विश्रांती मिळते आणि शरीरातील सर्व दोष दूर व्हायला मदत होते. म्हणूनच श्रावणात कांदा लसूण खाऊ नये असं म्हणतात. तसंच पालेभाज्यांचं सेवनसुद्धा करू नये, कारण या ऋतूमध्ये या पदार्थांचं सेवन केल्यानं आरोग्याला तर हानी पोहोचतेच आणि आरोग्याचा परिणाम मनावर होतो. मनामध्येही उदासीनता दाटून येते. म्हणूनच श्रावण महिन्यात सात्विक आहार घ्यावा. मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. त्याचबरोबर नेहमीपेक्षा आहार कमी घ्यावा, पण पण इतरही काही पण इतकंही कमी घेऊ नये की अशक्तपणा जाणवेल. आवश्यक पौष्टिक आहार घ्यावा, पण खूप तेलकट तळलेले पदार्थ श्रावण महिन्यात खाऊ नये. म्हणूनच सात्विक आहार असं म्हटलं गेलंय. श्रावण महिन्यात या प्रकारे सात्विक आहार घेतल्यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि वातावरण कसंही असलं तरी मन आणि मेंदू प्रसन्न राहतो. म्हणूनच श्रावण महिन्यात वेगवेगळ्या प्रकारचे व्रतही करायला सांगितले जातात, कारण मनामध्ये सात्विकता येण्यासाठी, मनामध्ये सकारात्मकता येण्यासाठी मन ईश्वराच्या चरणी लावणं आवश्यक असतं. तरच आपल्या मनात सात्विक विचार निर्माण होतात आणि आपल्या मनात सकारात्मकता प्रवेश करते. म्हणून तुम्ही श्रावणात अगदीच काही नाही जमलं तरी कमीत कमी एखादं व्रत तरी नक्की करावं. जेव्हा आपण व्रतस्थ होतो तेव्हा कुठल्याही व्रताचे नियम पाळणंही आवश्यक असतं. म्हणूनच श्रावणात खोटं बोलू नये, कोणाला फसवू नये. खरं तर या गोष्टी इतर वेळेसही करू नये, पण श्रावणामध्ये मात्र या गोष्टी सावधगिरीने पाळाव्या. भगवान शिवशंकरांची कृपा मिळवण्यासाठी श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारचं व्रत करावं. त्याचबरोबर घरातल्या स्त्रियांनी आपल्या मुलांसाठी जरा जीविते जिवंतिकेचं ही व्रत करावं. श्रावणात भगवान शिवशंकरांना प्रिय असलेली बेलाची पानं, गंगाजल, दूध, चंदन, भस्म हे सगळं महादेवांना अर्पण करावं. श्रावण महिन्यात महादेवांच्या पूजेने आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यात काही गोष्टी महिलांनी आवर्जून कराव्या. त्यामध्ये श्रावणी शुक्रवार शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केल्यानंतर आपल्या मुलांचं औक्षण करावं, कारण त्यामुळे मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. तसेच मुलांना चांगल्या आरोग्याची सुद्धा प्राप्ती होते. श्रावणात नवीन लग्न झालेल्या मुलींनी शिवामुठाची पूजा करावी, अर्थात भगवान शिवशंकरांना शिवामूठ अर्पण करावी. मंगळागौरीची पूजासुद्धा नवीन लग्न झालेल्या मुली श्रावणामध्ये करत असतात. नवीन झाले नवीन लग्न झालेल्या मुलींनी हे व्रत वैकल्य करावे असं सांगितलं जातं, कारण त्यांच्या आयुष्यात मोठा बदल झालेला असतो. एका नव्या ऊर्जेची त्यांना गरज असते आणि या व्रत वैकल्यांमधून त्यांना ती नवीन ऊर्जा मिळत असते आणि म्हणून नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी हे व्रत वैकल्य महत्त्वाचे ठरतात. श्रावण महिन्यात पाळल्या जाणाऱ्या नियमांमध्ये सगळ्यात पहिला नियम म्हणजे व्रत प्रामाणिकपणे पाळलं पाहिजे आणि सगळ्या पूजाविधींचं काटेकोरपणे पालन गेलं पालन केलं गेलं पाहिजे. महिन्याच्या प्रत्येक सोमवारी लवकर उठावे, स्नान करावे, घर स्वच्छ करावं, घरामध्ये गंगाजल शिंपडावं, घराच्या ईशान्य दिशेला भगवान शिवशंकरांची मूर्ती, चित्र किंवा पिंड स्थापित करावी आणि त्यांना बेलपत्र, चंदन, धतुरा, भांग, गाईचं कच्चं दूध हे सगळं अर्पण करावं. पूजाविधी झाल्यानंतर भगवान शिवशंकरांची आरतीसुद्धा नक्की करावी. उपवास करताना स्वतःला झेपेल त्या प्रमाणात उपवास करावा. फलाहार करू शकता, फळ खाऊ शकता. श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यात सोमवारी उपवास करताना उपवासाच्या आहारात फळ, दूध, लोणी यांसारखे दूधजन्य पदार्थ तसेच राजगिराचा समावेश करू शकता. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसभर पाणी, दूध, ताक ता ताक, ज्यूस प्या. त्याचबरोबर श्रावण महिन्यात जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा त्या स्वयंपाकघरात साधं मीठ वापरण्याऐवजी खडे मीठ किंवा सैंधव मीठ वापरा. काही चुका आहेत ज्या श्रावण महिन्यात चुकूनही करू नका. त्या चुकांमध्ये पहिली चूक म्हणजे भगवान शिवशंकरांची पूजा करताना केतकीची फुलं आणि हळद वापरण्यास मनाई आहे. त्याचबरोबर श्रावणासारख्या पवित्र महिन्यात कांदा, लसूण, मसाल्याचं सेवन टाळावं. मोहरीचं तेल, मसूर डाळ, वांगी, तिळाचं तेल यासारखे पदार्थसुद्धा खाऊ नये. याशिवाय मांस, अंडी, मद्य, तंबाखूचं सेवनसुद्धा श्रावण महिन्यात करू नये. सात्विक आहार घ्यावा. जर तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर संध्याकाळी आरती करून मगच जेवण करा. त्याचबरोबर बाहेरचं खाणं टाळा. पॅकेटमधील अस असलेलं अन्न सुद्धा खाऊ नका आणि मिठाचं प्रमाण जेवणामध्ये कमी ठेवा. मंडळी, या काही गोष्टी श्रावण महिन्यात तुम्ही करू शकता आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. धन्यवाद.